जोडी झरी कोणती? कृष्णपुरी पुसल्या झरीचे होतं, झरी पांघरा टेळकीच्या जवळ, वडेपुरीच्या जवळ, रत्नेश्वरच्या जवळ. हा, काय किंमत सांगितली?
1,30,000.
1,30,000. बरं, सोड. ते तुमचाच होय मामा जांभळा चंद्रा? याचे काय सांगायला? एकाचे जास्त व्हायला ती जरा. यायला तिकडी वडा पुढे. हे दाताला कसे हात आहे? आता दात कामाला हा ना म्हणा. ए तू यायला याला सोडतो. बघून घ्या मित्रांनो. जा दोन्ही दाताला आदत. कामाला लावलेले आहेत?
हो.
कोणा कोणा कामाला?
उभाट्या लावून वकर नांगोर.
बर, वकराला उभाट्या.
हो.
हा, बघून घ्या मित्रांनो, या जांभळा चंद्राचे 60,000 सांगाले. पाया गेला, बघून घ्या. आणि इकडे ए 60,000 लई होतात गेला. देता एक जमून? हा, अलीकडे वड.
देऊ जमून देऊ.
हा, मोबाईल नंबर सांगा.
8010.
8010.
69.
69.
17.
17.
76.
76. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देणार की? दोन्ही तिन्ही बी ते लय होतात हो त्याला 60.
आला की जाऊ कमी रमी.
बर बर, ठीक आहे. बघून घ्या मित्रांनो. दादा दाताला कसे आहात? तिकडे पुढे घ्या. चार चार दात मध्ये आहात. बघून घ्या, समोरच्या मागच्या पायाला एकदम चल्या वडा पुढे. जोडावर पिवळ्या कलर मध्ये आहात मित्रांनो. बघून घ्या, रंगा भाषिकाला उंचीला सारखे असलेले जनावर आहात. काय किंमत ठेवली मामा? 1,61,000. बघून घ्या, पिवळ्या कलर मध्ये समोरच्या मागच्या पायाला उभं राहण्यामध्ये कसे आहात. दाताला चार चार दात मिळा का? रंगा भाषिकाला उंचीला समान असलेले जनावर हात. दादा कामाची कशा कशाला लावले?
खात्री. नांगराला, बैलगाडीला.
हा. बर बर, नांगर बैलगाडी वखर आवताचे सगळी खात्री द्यायले. उभं करा की. बघून घ्या मित्रांनो, गोम भोवरा बट्टा काही बी नाही. माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री देणार.
बारा बटा आपला.
मोबाईल नंबर सांगा.
87 67.
87 67.
58.
58.
80.
80.
65.
65. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी करून देसाल की? थोडी जास्त वाटायला किंमत.
वस्तू द्या घेऊ.
बर बर, नाही जनावर चांगले आहात पण द्या जमून.
द्या हो मामा.
ठोकाय म्हणलं तसं उगा उगा ऐकत जा माणसाचं, उगा बारकाय करू नका. बारकाय केल्यावर काय होत नाही.
हो का मामा?
माणसानं मोकळं तुम्हाला सांगतो, पहिले घ्या मोकळं मोकळं.
संतोष मनानं
संतोष मनानच घ्यालो.
सांगा आता मी बोला लास्ट सांगा.
सांगाल नाही, सांगाल नाही. मी लास्ट सांगितले, लास्ट सांगितले तुम्हाला, लास्ट सांगितले.
संतोष म्हणा सांगा सांगा. तसं नाही, तुम्ही आम्ही आता आम्ही तुमच्यापेक्षा तर हे नाही, तुम्हाला विचारलं.
होय हो, तुम्ही बकत चापरा, मला का माहिती सांगायची गरज नाही मला.
हा तसं नाही, तसं नाही ना हो.
तुम्ही कोण आहात काय नाही सगळं माहिती आहे. नाही ना, चल कसं करायचं?
सांगा तुम्ही, सांगा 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 की सांगा सांगा नाही सांगा सांगा.
उगा शिजले लोक 2000 तरी घालू नका उगा. ऐकायचा माणसाचं नाही. भरतीला म्हणलं तुम्ही भरतीलाच ठोकतो. हर राम महादेव करतो त्याला, जाऊ द्या,
तुम्ही हर हर महादेव करा की सांगा.
जाऊ द्या म्हणा.
तुम्हीच म्हणा, काय म्हणता
तुम्हीच म्हणा आता. हवा लगे
उगा ठोकू द्या मला, ठोकू द्या.
काहीच म्हणा
ठोका, मी काहीच म्हणणार ठोका म्हणाला की तसं नाही मामा.
काय मी म्हणणं, काय मी काहीच म्हणणार तुम्हीच म्हणा. मी म्हणणार, मी म्हणणार हो.
म्हणा तुम्ही.
हो.
काय बोलाव
ठोकू द्या, ठोकू द्या उगा आता.
नाही नाही
सोयऱ्या ठोकू द्या उगा.
मामा, ऐकत आहो का?
भयाना ठोकू द्या उगा. ऐका बाळू, ठोकू द्या पहिल्या.
हो का, हो का? 29 ला द्या. नाही ठोका आता, ठोका नाही आता, आता
म्हणले आता नाही म्हणे मग. ए, चला आता, जाऊ दे, चला. हे खुशी नऊ का ऐक म्हणल्या
ठोका आता एकदा
खुशी नाही, मी खुशी नाही.
खुशी न दे बाई. आणि एवढे बैल सोडून जाता बघा आता.
आम्हाला एवढं
आता येईल
कोणाला ते कुठे मुरकट वासरत ते.
घ्या, ए, घ्या कोणी बी. खाऊ जा म्हणाला, खाऊ जा, खाऊ जा म्हणलो, खाऊ जा. त्या आता तर दे. मला गरज नाही बाई, चल. त्या आता तर दे 19ला. हे मागा ना बाई, द्या द्या का
मामा तुम्हाला मी डायरेक्ट म्हणला तुमच्यापेक्षा तर आम्ही
ना, मी तुला सांगतो, मी काय म्हणतो तुला, तुला म्हणालो कोण कोणी बी तू
खाऊ जा कोणी बी. एवढा दाम कोणी लावायची ना त्या लावला कोणी द्या. मी कोणी दाम लावला एवढा एवढा दाम कोणी लावला बी माहित आहे का?
लेकरालाच म्हणालो, लेकराला म्हणून म्हणालो उद्या उगा 1000 रुपयासाठी,
लावून घ्या.
बघून घ्या, फुल पब्लिक सौदा व्हायला.
डायरेक्ट 1000 रुपये वाढेला तुम्हाला.
1000 रुपयासाठी नाही नाही ठोकू दे.
मी डायरेक्ट 1000 वाढेला,
ऐकत आहे उगा
लेकरांना आले
डायरेक्ट 1000 वाढेला,
लेकरांना ठोकू दे, ठोकू दे उगा.
वाडीना
उगा गलका करेन मध्ये ना हजारासाठी असं
डायरेक्ट 1000ला वाढेला.
एक रुपया बी इकडे होईना आणि इकडे होईना.
नाही ना, जाऊ दे.
बरोबर
मला काय काय अडचण आहे आता?
कठीण नाही, कठीण नाही, नको.
काहीच गरज नाही.
कठीण नाही, कठीण नाही, नको.
नाही नाही नाही, काय करत नाही. मी म्हणला होता आता ह्या लेकरांना म्हणलं तसं द्या द्या का?
कठीण नको, ए चटणी नको देतो. हा हा, तू चट करला, तू चट करला, तू चट करू नको.
नाही नाही, जाऊ द्या, कोणी घेऊ द्या. संतोष मनानं द्या कोणालाही.
ऐकत आहे माणसाचं, ऐकत आहे माणसाचं, ऐक उगा, ऐकत आहे उगा, ऐकत आहे.
मी घेतला आता एक रुपया वाढीना, 5 रुपयाची बंदी वाढीना. नका सोडा, नका नका, सोडा सोडा, जाऊ द्या. कोणी द्या. चला, ए चला चला.
ए ए इकडे ए
काय साहेब, लय व्हिडिओ बनवाले. पत्रकार होत, पत्रकार.
थोडं ऐकत थोडं तरी मामा तुम्हाला मी लोकाला दिला दिला म्हणा, डायरेक्ट मी 1000 रुपये वाढेला तुम्हाला, 1000 वाढेला तुम्हाला डायरेक्ट
मी जबाब तिथं गिरायक तुम्ही इकडे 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 त्याला बोल इकडे, त्याला बोल. तुला मी काय म्हणालो काय नाही, थोडं लक्ष दे.
म्हणाला. मी काय म्हणलो तुम्हाला डायरेक्ट नाही.
त्याला इकडे इकडे बोल, तुला तुला बोल इकडे.
जोडी हिप्परगा जाणेराव चिखली हिप्परगा कुठे येते? लोह्याच्या बाजूचा हिप्परग्याचे होत मित्रांनो. दाताला चार दात सहा दात मध्ये तांबड्या बांड्या कलर मध्ये. दादा काय किंमत सांगायला? 1,10,000 म्हणाले. सोडा बरं यायला.
ओ शोकर.
बघून घ्या मित्रांनो, रंगारूपाला सारखे असलेले जोड आहे. याला जरा हे आलती काय लंपी? वडा पुढे उभं करा, अलीकडे घ्या. किंमत जास्त व्हायली दादा, देणार की जमून? जमून देणार की?
जमून देणार ना.
बरं बरं. मोबाईल नंबर सांगा.
762013.
762013.
7982.
7982. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की?
कमी रमी करून देऊ.
बरं बरं बरं, चालते, ठीक आहे. चला बांधा इकडे. तुम्ही समोर या की दिसताय व्हिडिओमध्ये, होय की नाही? नाही असं यायचं समोर. कोणतं गाव मामा?
हिप्परगा हिप्परगा.
हिप्परगाचेच हा. बरं, बैल आहे सांगायला. बरं बरं. कामाची गॅरंटी आहे?
हा, कामाची गॅरंटी.
माऱ्या बशा झुल्या घुऱ्या बारा बट्टा सगळी खात्री देणार. ठीक आहे. कुठली आहे जोडी?
दादा
पोलीसवाडीच्या अवधतमध्ये आहात? अवधतमध्ये आहात.
हा अवधात.
बघून घ्या, काळ्या बांड्या मनेरी कलरमध्ये आहात अवधतमध्ये. दादा काय किंमत ठेवली आहे? 1,20,000 म्हणाले. समोरच्या पाठीमागच्या पायाला बघून घ्या मित्रांनो. गोम भवरा बट्टा दावण काही बी नाही यायला. 4-4.25 फूट हाईटमध्ये आहात. 1,20,000 रुपये. कामाला धरलेत?
हा, कामाला नाहीत ना, गाडी लाल तोडल्या.
गाडीला तेवढे झुपले, दुसऱ्या कामाला नाही. वडाभर पुढे बघून घ्या मित्रांनो. दादा मोबाईल नंबर सांगा.
मोबाईल नंबर 80 80 58 07 07 07
80 80 58 07 हा 060 हा 07
77 36.
80 80 58 07 36. चॅनलच्या माध्यमातून गिरायक आलं तर जमून देसाल की? थोडी किंमत जास्त व्हायली, काय होईल फायनल?
फायनल एक झाला देऊ.
नाही हो, मधून यावं लागते इकनात तसे वासरू. बरं बरं बरं. गिरायक आल्यावर जमून देऊत म्हणाले. जोडावर सारखे असलेले एक शिक्का जोड आहे मित्रांनो, बघून घ्या.
तिकडे वडा, तिकडे पलीकडे. अरे जागच्या हा जागा सोडून आलेत की चलतील का अवताला? बघून घ्या, ढवळ्या कलर मध्ये आहेत मित्रांनो. ए दादा, जुटलेत काय?
हा, झुटले दादा, झुटले.
कधी?
हे झुटून 4 महिने झाले असतील.
4 महिने झाले असतील जुटून.
हा.
ढवळ्या कलर मध्ये आहेत, थोडं के उंचीला लहान मोठा आहे काय जरा?
हा, लहान मोठा आहे.
बरं, काय किंमत ठेवली याची?
याची 85,000.
85,000 मापक किंमत सांगायली. बघून घ्या मित्रांनो, कामाच्या गॅरंटीचे. इळभर उभाट्या चालणार?
बरोबर, उभा टाकून.
मारा बशा, झुल्या घुऱ्या बारा बटा.
सगळं आपला.
बरं, काय होईल फायनल किंमत?
फायनल ते मागतच देऊ होता गिऱ्हाईकाला तुझं.
गिरायकानं जसं जमून मागितलं तसं देऊ.
हा.
ठीक आहे, ठीक आहे. दुसरी कोणती आहे जोडी?
हे बाई, हे ते पलीकडे आहे तुझं.
ते याच कलर मध्ये आहेत. बांधा यायला.
हा, त्यात हा.
दोन ढवळ्या जोड्या आणल्या मित्रांनो. कुठली होय खरेदी दादा? यायचे काय सांगितले?
त्याचे 75.
यायचे 75,000 सांगायले. हे कधी आले दाताला?
हे 2 वर्ष झाले आले तर.
बर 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 चार धुरामध्ये आहेत मित्रांनो, 75,000 सांगालेत. दादा, यायची काय होईल फायनल?
ते 70ला देऊन टाकू आता.
70ला फायनल देणार म्हणाले. कामाच्या खात्रीची जनावर बघून घ्या मित्रांनो. हालरला लावा, गाडीला लावा, कालाही लावा.
खेळाला, हालरला लावा, गाडीला लावा, खेळायला लावा.
बर बर बरं, मोबाईल नंबर सांगा.
8668.
8668.
793789.
793789. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर दोन्ही जोड्या जमून देणार ना?
काय अडचण नाही, देऊ दादा.
ते एकल काय तुमचाच होय?
हो, आपलाच होते.
याचे काय सांगितले?
ह्याचे 55,000 दादा.
55,000 एकट्याचे?
हो, एक दिवस.
बघा, बांगडी शिंगामध्ये. हे कधी सुटलाय?
ते 6,000 दादा.
याला द्या की जमून जरा.
हा, घेऊ देऊ जमून दादा, काय अडचण नाही.
बर बर, राजा राजा, सोड नका राजा. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून द्याल की?
हो, देऊ दादा, काय अडचण नाही.
मित्रांनो, बघून घ्या, हे आता अवताला चाललेले वासर उभाट्या अवदतमध्ये खांदी बदलून लावालेत, आता दुसऱ्या खांदी लावाले त्या.
काहीच करणार बाई रे.
पहिले एका खांदी चालले, आता दुसऱ्या खांदी झोपाले तर.
एक तास हात मध्ये.
वड चांगले आहे मामा, चलतात हे तेव्हाच कळते.
अहो, फक्त नका, लय दिवस झाला होत नाही.
हा नाही, बेदार लई करूही बी नका, खांदे येतील.
कासऱ्याची गाठ मारा आणि मागून ताणून धरा. कासरी झटके बसायची इथं मारायचं रूम याला.
कासरा रुमण्याकून ताणून धरा.
हा, झटके बसायचे.
पुढून ओढू नका कासरा, बैलाला मोकळं चल द्या.
दुबार बघा, दुबार पैसे.
तुम्ही सरका.
सरकार सोयऱ्या सरकार.
चलतात.
काय काम ते ना मला काय करायचं? हा, मग तुम्ही पाय लगेच पाय.
हट या.
बघून घ्या मित्रांनो, दोन्ही खांदे लावून द्यायला कामाला. 1,30,000ला जोड विकला आहे.
अरे दादा, कसले ढेकळे निघाल खालून निघायचं नाही तो.
जबरदस्त चलाले, जबरदस्त. अवदत मध्ये हात जबरदस्त चलाले.
चांगल्या मऊर आणला बैल राहायचोय.
अरे मोठ्या बैला चलणार असे. ए भया, डोसक्यात काले बैला चलणार एवढे जीव लावून ये. हा हा, येऊ द्या अलीकडे वापस.
तुमचं चॅनल कोणता आहे?
बळीराजा 4428.
दाखवा नका साहेब, सण सण सारखा बघू. सासरे का वडाला तुम्ही तसे? मामा, ते मोकळे सोडा हिंग तसे मोकळे.
कुठला आहे जोड?
हे चालू आहे.
भेंडेगाव. बघून घ्या मित्रांनो, दाताला आदत, जांभळ्या बांड्या कलर मध्ये अवदत मध्ये जोड आहे. अलीकडे वडत त्याला कामाला.
लावून घ्यायचं.
अवदत मध्ये काय किंमत ठेवली आहे?
140.
1,40,000 रुपये म्हणाले मित्रांनो. बघून घ्या मागच्या समोरच्या पायाला. आदत मध्ये हात कामाला धरलेत कोणा कोण्या?
कोणत्या कामाला?
बर बर, किंमत जरा जास्त वाटायली, कमी होईल की? हा, मोबाईल नंबर सांगा. 74 10 77 11 95. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देताल की? हा,
पहिला त्यांना हाणलेले, त्याला उभा टाकून हाणू द्या. तुम्ही आणा उभा टाकून.
बघून घ्या मित्रांनो, अशा पद्धतीनं लोहा बैल बाजारमध्ये बैल अवतार लावून दाखवले जातात. एका जोडीला लावण्यासाठी 100 रुपये घेतले जातात मित्रांनो. बघून घ्या, ज्या बैलाची खरेदी झालेली आहे, विक्री झालेली आहे, ते बैल कामाच्या खात्रीने जे विकले त्याला कामाला लावून दाखवले जाते. बघून घ्या, या ठिकाणी ॲट ए टाइम 2 जोड्या 3 जोड्या कामाला लावतात. बघून घ्या का मित्रांनो, तिसरी जोडी कामाला चालव. ह्या त्या मला माणसावर गेले ते. बघून घ्या, नवीन पेटते गोरे कामाचे बैल अवतार लावून दाखवले मित्रांनो. लोहा बैल बाजारमध्ये अवताला लावून द्याले जनावर.
अशा पद्धतीने आवताला लावून दाखवले जातात जनावर. माणूस बसविलाय आवतावर वजनाने.
पहिल्यापासून बाजूला सरका तुम्ही. फिरवा फिरवा, तुम्ही सरका मामा बाजूला.
तुम्ही धरा हो.
आओ आओ, धरा इथं, म्हाताऱ्याला धरा येईना. आओ, व्हायचं वजन बसून आहे की.
कासरा धरा ना नीट, येडे घालता मग काय?
आओ, आऊत करायला धानू द्या की.
तुम्ही धरा की तू.
धर दे, हाणणार ते नीट.